आली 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 आली, पळ पळ पळ, हात दे मला, मला हात दे. Hello guys, welcome back to V S vlogs. तर कसे आहात सर्वजण? होप्स सगळे मजेत असाल. तर मी जाते आता आईभाऊकडे. आता सुट्ट्या पण आहेत त्यांना दोन तीन. उद्याच्याला पंधरा ऑगस्ट आहे आणि परवा दिवशी त्यानंतर गोकुळाष्टमी. परवा दिवशी नाही आहे सुट्टी, बट शनिवारी त्यांचा जॉब आहे, मग एक दिवस ते येतील जातील आणि संडेला परत अजून सुट्टी आहे. सो चला म्हटलं सुट्टीच्या दिवशी आपण जाऊयात आई आईभाऊकडे. तर आता आम्ही निघतोय. ते आले चार वाजता जॉबवरून आणि आम्हाला निघा आवरायला मला किती वेळ लागला, सहा वाजलेत आता निघायच्या टायमिंगला. सो चला पाहूयात, आज आज फॅमिलीकडे जाते. सो एक्साइटमेंट वेगळी आहे. चला. हॅलो, तर आमची पली परी झाली इंडिपेंडन्स डेसाठी तयार. तुला काय झाली? तर मम्मी पावडर लावलं का? सो क्यूट परी. हाय, इकडं बघ, इकडं बघ, इकडं. हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. गुड मॉर्निंग म्हण, गुड मॉर्निंग म्हण ना. हॅलो हॅलो. सो ठीक आहे, चला कालचा ब्लॉग मी आजच कंटिन्यू करत आहे. बघूयात आज काय काय होते. आणि सगळ्यांना तुम्हाला जन्माष्टमीच्या आणि प्लस इंडिपेंडन्स डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर शंभू पण उठलाय आता, सगळ्यांचा चहा वगैरे झाला आहे, नाश्ता बाकी आहे, बट भाऊजी आणि परी जाणार आहेत सेलिब्रेशनसाठी इंडिपेंडन्सच्या. सो बघूयात, चलो बाय कर, पुन्हा भेटू मग. आली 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 आली, पळ पळ पळ, हात दे मला, मला हात दे. आ गुड गर्ल. इकडे हम्म असं गोल फिर, गोल फिर, अशी गोल फिर. तर ते दोघं गेलते आणि ते आम्ही नाश्त्याची तयारी करू लागलो, कारण बाकी काही जण आंघोळ्या करत होते, का बाकीची कामं पण करत असतात सगळे. तर मग तोपर्यंत भाऊला आणि यांना नाश्ता दिला मी पोह्याचा, कारण त्या दिवशी गोकुळाष्टमी पण होती. सो आम्हा सगळ्यांना बाकीच्यांना उपवास होते. तर मग या दोघांना पोहे बनवून दिलेले, कारण भाऊचा सकाळचा नाश्ता आठलाच असतो, त्यानंतर त्यांना टॅबलेट वगैरे घ्यावं लागतात, इंजेक्शन वगैरे असतात. सो तोपर्यंत तिथं अश्विनीनं पूजा वगैरे करून घेतली मस्त आणि त्यानंतर तिने साबुदाणा बनवून घेतलेला.
परुणी आमची आलेली इकडं. परुणी कुठे गेलती तू? कुठे गेलती? हा बोर गेलती? करा तिला उभा करा.
काकाल धरा, काकाल धरा, असं असं काकाल घे.
ढकलायले तर
हा, धरा असं.
इकडे तोंड येतं.
कान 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 नाही खाजवायचं, कान नाही खाजवायचं.
घे ना शंभूला, घे ना मागा.
इथे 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 वगैरे शिवून हे इथे वगैरे.
परी शंभूला घे.
तिकडे बघ.
शंभू
इकडे बघ, इकडे बघ.
अगं बाई अगं बाई अगं बाई अगं बाई. जय बाप्पा जय बाप्पा.
घ्या आपले पावशेर झोपावा पटांगणामध्ये.
हा या या काय झालं? जय बाप्पा जय बाप्पा. थांबा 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 थांबा. जय बाप्पा जय बाप्पा जय बाप्पा.
तांदूळ लगाव.
त्याला कसं कनेक्ट करायचं?
लावा
हा, कॅमेरा.
कशाला?
मोबाईल बघा इकडे, इकडे बघा, इकडे बघा आधी.
याला हातात लाव ना, हातात लाव.
परत बघ.
परे.
नाही येतो ना.
लय परी कडू बाबा.
होय, सेल्फी स्टिक ट्रायड आहे का?
हा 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 सेल्फी स्टिक असेल ना.
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
मी बांधून देते ती फक्त हात
तिकडे बघ. लय जागा होती.
साखर पाहिजे तिला. अर ती जागा जळण तिचा.
ए.
जागा जरा. पाय पडायली. चला या बाबा. वन थ्री स्टार्ट.
हा का पाहिजे, पाया पडा चला. नका तिथे सांडे ना अंगावर तेल बिल.
तर इथे रक्षाबंधन वगैरे साजरं केलं आम्ही आणि आमचे चिमुकले असेच करतात, एक इकडून येतं, एक तिकडून येतं, एक दुसरं करतं तर दुसरं तिसरंच करत असतात. सो असे क्यूटसे आमचे आमचे प्रिन्स आणि आमचे प्रिन्सेस आहेत. सो तिकडे बघा अश्विनी त्याला बेल्ट वगैरे <laughs> लावतीये. तर आमचं हे दिवसभर असं चाललेलं असतं. सो हा व्लॉग मी इथेच एंड करते. आता पार्ट नेक्स्ट पाहूयात आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. सो हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमची फॅमिली पण कशी वाटते हे नक्की सांगा. सो भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि अजूनही तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल सो प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.